हल्ली बायका संध्याकाळी जेवल्या तर सरळ झोपायला जातात, म्हणजे जे भांडे असतात खरकटे ते घासत नाही. तर याचं काही शास्त्रानुसार काही आहे का?
जर तुम्ही भांडी रात्री ठेवतात आणि सकाळी घासताय, तर तुम्ही त्या अग्निदेवतेचा अपमान करताय. अग्नितत्व, अग्नीचं काम काय? हवन. अग्नी जेव्हा पेटते, अग्नितत्व जिथे आहे, किचन आहे, जिथे आपण अन्न शिजवतो, ज्याने आपण आपल्याला एनर्जी भेटते, आपण जे अन्न खातो, तर ती जी भांडी आहेत ती जर आपण रात्री नाही ठेवली तर त्या घरामध्ये कधी दारिद्र्य येईल हे सांगता येत नाही. कुठल्या मार्गाने तुम्ही श्रीमंताचे गरीब व्हाल हे सांगता येत नाही. म्हणून जेवढं मी बघितलंय, म्हणजे श्रीमंत असतील किंवा काही एक लेवलपर्यंत असतील, त्यांना स्वतःला जमत नसेल तर ते घासायला, भांडी घासायला माणूस ठेवतात. पण रात्रीची भांडी कधीच ठेवू नये तशीच. तुम्हाला कधी दारिद्र्य येईल हे सांगता येत नाही. म्हणून कधीही किचन साफ ठेवावं. रात्री सगळं झाल्यानंतर, पूर्ण साफ करून झाल्यानंतर एक कापूर पेटवावा आणि तांब्यावर पाणी ठेवावं अग्निदेवतेला.
किचनमध्ये.
किचनमध्ये भरून, शुद्ध कलशसारखा तांब्या असतो तो भरून ठेवावा आणि एक कापूर जाळावा.